रुई ग्रामपंचायततर्फे दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस सालातील राखीव दिव्यांग निधीचे वितरण दिवाळीपूर्वी करण्याचा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमामुळे यंदाची दिवाळी गावातील सर्व दिव्यांग बांधवांसाठी गोड आणि आनंददायी ठरणार आहे. तसेच दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसमधील ज्या दिव्यांग लाभार्थ्यांना निधी मिळू शकला नव्हता त्यांना लवकरच तो निधी देण्यात येईल, असे आश्वासन ग्रामविकास अधिकारी श्री दीपक पाटील यांनी दिले. या कार्यक्रमात सहकारी साखर कारखान्याचे संचालक श्री अभयकुमार काश्मिरे आणि दिव्यांग सामाजिक कार्यकर्ते श्री मंगेश बावचे यांनी मनोगत व्यक्त करत ग्रामपंचायतीचे सदस्यांचे व ग्रामस्थांचे मनपूर्वक आभार मानले. या कार्यक्रमाला रुई ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ गीता सावंत, उपसरपंच श्री संदीप दोरुगडे, सदस्य सौ शालन बेनाडे, श्री भाऊसाहेब फासके, सौ संगीता घोरपडे, श्री सुभाष चौगले, दीपाली सकटे, शरीफ मकुबाई, संतोष पवार, शिवाजी नोकरे, छाया पवार, सुनीता जाधव तसेच गावातील सर्व दिव्यांग बंधू भगिनी आणि त्यांचे नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामविकास अधिकारी श्री दीपक पाटील यांनी ग्रामस्थांना आवाहन केले की गावातील कर, पाणीपट्टी, घरफाळा इत्यादी कर वेळेत भरून अशा सामाजिक उपक्रमांना भक्कम सहकार्य करावे. तसेच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना थकीत पगार आणि बोनस देऊन त्यांचीही दिवाळी गोड करण्यात आली. या संपूर्ण उपक्रमासाठी एकूण आठ लाख बहात्तर हजार पाचशे सत्तर इतका निधी वितरित करण्यात आला. गावातील प्रत्येक दिव्यांग व्यक्तींच्या सर्वांगीण विकासासाठी रुई ग्रामपंचायत सदैव तत्पर राहील, अशी ठाम भूमिका श्री अभयकुमार काश्मीर यांनी व्यक्त केली. हा उपक्रम एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत येथे पार पडला. मंगेश बावचे, पत्रकार प्रतिनिधी, सतर्क News, Ichalkaranji.
आज रुई ग्रामपंचायततर्फे दिवाळी गोड निमित्त सर्व दिव्यांग बंधू भगिनींना आपला जो निधी गोळा होतो ग्रामपंचायतकडे, त्या निधीमधून सर्वांना दिवाळी गोड करण्यासाठी दोन दोन हजार रुपये निधीचं वाटप करण्यात आलेलं आहे. त्याबद्दल सर्व स- ग्रामपंचायत सदस्यांचं, सरपंच, उपसरपंच आणि सर्व कर्मचाऱ्यांचे सर्व दिव्यांग बंधू भगिनींकडून मनपूर्वक आभार. धन्यवाद.